हिंदी में आज सुबह नेपाल को जो गए हुए थे हमारे वारणगाँव शहर के हमारे नेता आदरणीय ने सुधाकर बहु जावड़े और संदीप बाहू सरोदे और उनके साथ में बयासी लोग यात्रा में थे वो अयोध्या गए थे अयोध्या से काशी गए और काशी से काठमांडू नेपाल वहा पशुपतिनाथ के दर्शन के लिए गए हुए थे आज सुबह हमको जानकारी मिली कि बस वो दरी में गिर चुकी है और बहुत बड़ी दुर्घटना हुई है तो उसकी अभी अधिकृत जानकारी तो हमारे पास कुछ नहीं है कि उसमें कितने मयत हुए हैं कितने जख्मी हैं पर अभी जो जानकारी मिले उसके हिसाब से वहाँ से सब को निकाल कर अस्पताल में भर्ती कराया हुआ है केंद्रीय मंत्री आदरणीय रक्षादेव खड़से हमदार आदरणीय एकनाथराव जी खड़से इस परिस्थिति पर ख्याल रखे हुए हैं और वो ज़्यादा से ज़्यादा कोशिश कर रहे हैं कि जल्द से जल्द जख्मियों को उपचार मिले और जो भी उसमें कोई दुर्घटना में क्षति हुई है मयत हुए हुए हैं उनको वरण शहर में कैसा लाया जाए इसके लिए वो कोशिश कर रहे हैं कब गए थे ये कितने लोग थे सोलह था सोलह अगस्त को गए थे वो दो बसेस थे समझो ऐसे रेलवे से गए थे वो आगे उन्होंने यूपी से बस करके पशुपतिनाथ के लिए गए थे बयासी लोगों की टीम थी में से अभी कितने दिन, कितने दिन, कितने लोग एक ही बस दरी में गिर चुके वो बस में इक्कीचालीस लोग थे और एक ड्राइवर किन्नर था उसमें से अभी जो जानकारी मिली है वो हिसाब से पैंतीस एक लोग अस्पताल में है तो उसमें भी मयत कितने हैं और जख्मी कितने हैं वो अधिकृत जानकारी हमारे पास नहीं है बच्चे भी थे और महिलाएं और पुरुष दोनों बराबर थे समझो परि परिवार के साथ ही गए थे अभी जावड़े परिवार के वरंगाव शहर से आठ लोग गए थे और सरोदे परिवार के उसमें उस से छः लोग गए थे ये जो लो थे, ये लोग थे थे किसान नहीं ये कुछ समझो सेतकड़ी थे किसान भी थे कुछ व्यापारी थे कुछ सामाजिक क्षेत्र में काम करने वाले थे और ये सुधाकर वो जावले नगर सेवक थे और उनकी पत्नी जो है वो भी नगर सेविका थी और जो संदीप सरोदे है वो माजी ग्राम पंचायत सदस्य थे शासन की तरफ से यही मांग है कि जल्द से जल्द जो जख्मी है उनका इलाज हो और जो क्षति में घायल हुए हैं या मैत हुए उनको जल्द से जल्द हमारे शहर में लाया जाए ताकि वो सब उन सबके परिवार जो चिंता में है वो आते हैं तो हमें आगे की कार्रवाई करने के लिए अच्छा होगा मेरा नाम समाधान चौधरी शहर अध्यक्ष राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष शरद चंद्र जी पवार मोठी दुर्घटना घडलेली आहे वरणगाववर शोकळा आहे आज आमचं वरणगाव शहर व परिसरावर दुःखाची शोककळा पसरलेली आहे आमच्या वरणगाव येथील आमचे मार्गदर्शक सुधाकर भाऊ जावणे व संदीप भाऊ सर होते आणि त्यांच्यासोबत वरणगाव शहर व परिसरातून जवळजवळ ब्याऐंशी लोक हे देवदर्शनाला गेलेले होते अगोदर ते अयोध्येला गेले तिथून ते काशीला गेले काशीहून ते काठमांडूला गेले कालच माझं त्यांच्याशी बोलणं झालं त्यांनी सांगितलं की बा आज आम्ही इथे पाऊस चालू आहे उद्या आम्ही प्रवासाला निघणार आहे आणि आज सकाळी माहिती मिळाली की बस ही दरीत कोसळली अकरा साडे अकराच्या सुमारास आणि फार मोठी ही दुःखद घटना झालेली आहे संपूर्ण वरंगाव शहर व परिसर दुःखामध्ये आहे आज त्यांच्या मदतीसाठी व जर जखमी झालेले जा आहे त्यांना उपचार मिळावा यासाठी आदरणीय नाथाभाऊ या ठिकाणी आलेले होते तसेच आपल्या भुसावळ तालुक्याचे आमदार आदरणीय संजय भाऊ सावकारे केंद्रीय मंत्री लक्षाते खडसे यांनी इथे भेट दिलेली आहे आणि त्या दुपारी इथे येऊन सम त्यांनी संपूर्ण चावळे परिवार व जे या यात्रेमध्ये गेलेले संपूर्ण कुटुंब होते त्यांची चौकशी केलेली आहे आणि जखमींना उपचारासाठी व त्या ठिकाणी योग्य ते मार्गदर्शन व मदत मिळावी यासाठी येईल संभाजीनगर येथून दिल्ली व तिथून त्या नेपाळला जाणार आहेत आणि जखमींचा जास्तीत जास्त कशी मदत करता येईल व शासनाच्या माध्यमातून जे त्या ठिकाणी काही दुर्घटना घडली त्यामध्ये काही समजा मयत झालेले असतील अधिकृत आकडा आम्हाला काही मिळाला नाही आहे त्यांना आपल्या वरणगाव शहरामध्ये कसं आणता येईल यासाठी ते प्रयत्न करणार आहेत त्यांनी जाऊन भेट दिली आणि सर्वांची अस्तव्यिकपणे चौकशी केली जावळे परिवार आणि माजी ग्रामपंचायत सदस्य संदीप भाऊ सरोदे यांचाही परिवार याच्यामध्ये आहे आणि त्याच्यात आज आमच्यापर्यंत अधिकृत असं कोण मयत झाला असा आकडा आलेला नाही आहे पण विषय असा आहे फारच गंभीर आहे आणि संपूर्ण परिसरावर वरणगाव शहरावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे एवढंच मी सांगू शकतो याच्या आमची मागणी तर जी आहे किंवा शासनाने लवकरात लवकर हे सर्व जे जखमी आहेत किंवा काही त्याच्यामध्ये मये झालेले असतील त्यांना मदत करून लवकरात लवकर इकडे कसं आणता येईल हे केलं पाहिजे आणि आजच दुपारी म्हणजे आम्ही मागणी करण्यापेक्षा स्वतः नाथाभाऊ एकनाथरावजी खडसेसाहेब इथे येऊन गेले आपला केंद्रीय मंत्री आदरणीय रक्षाताई खडसेसुद्धा या ठिकाणी आल्या आणि त्यांनी सर्वतोपरी मदत कसं करता येईल यासाठी ते प्रयत्न करणार आहे आणि हे जे जाव जावडे आणि सर्वदे परिवार आहे किंवा संपूर्ण हे जे वरणगाव शहर परिसरातील लोक आहे हे त्यांच्या परिचयातीलच आहे आणि त्यांच्या संपर्कात असलेले लोक आहे एक कुटुंबासारखं नाथाभाऊशी त्यांचा संबंध आहे आणि या ते याचा याच्यामध्ये त्यांची तब्येत बरी नसताना ते इथे गे येऊन गेले आणि संपूर्ण मदत कशी करता येईल यासाठी ते प्रयत्न करत आहे नाचा वय संपूर्ण परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे स्वतः रक्षताही त्या ठिकाणी त्यांना मदत करण्यासाठी तिथे गेलेले आहेत माझं नाव समाधान चौधरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शहर अध्यक्ष शरदचंद्रजी पवार आहे मला हिंदी बोलताना चार लेडीज होत्या आणि दोन जेंट्स होते आणि समजा आमच्या हाताचा मुलगा त्याची वाई वाईफ म्हणजे तसं आमच्या घरातलं होतं सेवाही माहिती मिळाली मला जे आतापर्यंत माहिती मिळाली ते सोशल मीडियाच्या माध्यमातून मिळाली आहे आमच्या म्हणजे जे फॅमिली गेली होती त्या फॅमिलीमधून पाच सहा जे फोटो बघितले आम्ही आणि बाकी नावं बघितले तर फोटोमध्ये जे आहे ते तर कन्फर्म झाले ते आमच्याच घरातले आहे बाकी जे जे नावं आलेले आहे कोण त्याच्यावर रिस्क्यू डिस्कस असं करून ठेवलं आहे त्यांनी जे यादी आली तिकडून गव्हर्मेंटची मग बाकी आम्ही ते म्हणजे त्यांच्या हे वाट बघतो आहे आम्ही पण कोण आता कसं लवकर भेटेन आम्हाला मृतदेह भेटेन का चांगल्या अवस्थेत भेटेन आतापर्यंत तुमच्या परिवारातले किती सदस्य आहेत आमच्या परिवारातले माझी आई आहे आणि माझी काकू आहे सासूबाई समजा तीन जणं आणि आमचं म्हणजे सर्वच परिवारातले आमच्या आमचे एकच खटला आहे एकच घर आहे समजा आमचं त्यांचं आतापर्यंत आठ जणांचे फोटो बघितले समजा तर ते आठमधून पाच जणं कन्फर्म झालेले आहेत की ते मृत अवस्थेत आहे आठ जणं गेले हो आणि एक सासूबाई आहे आता एक ते म्हणजे ते काठमांडूला त्यांनी हॉस्पिटलला हलवलं आहे असं त्यांनी त्या गव्हर्नमेंटच्या याच्यात दिलेलं आहे सांगता की आठ पाच जणं एक्सपायर झाली त्यांचं नावच सांगता येईल भारतीप्रकाश जावडे आई आहे आणि निलिमा चंद्रकांत जावडे सुधाकर सुधाकरम जावडे रोहिणी सुधाकर दावडे पंकज भागवत भंगाडे बस हा हो उर्वरित संपर्क झाला सागरकडू धावडे आहे तो समजा दिसला दिस का, का। नाही दिसला तो अजून बारीक शोधता आहे ते काय तिथ म्हणजे संपर्क देऊ शकत नाही तिकडे कशी संपर्क झालेली नाही मग आमचा तर कोण झाला फक्त ते सोशल मीडियाच्या माध्यमावरून जे मिळते आहे ते आम्ही त्याच्यावर पण उभा करतो प्रशासनाने काही माहिती दिली का तुम्हाला दिलं नाही अजून काही नाही कोणीच नाही कोणीच नाही आलं आतापर्यंत आमच्याजवळ माहिती दिली का समजा आलं नसेल नाही माहिती तर काही नाही फक्त रक्षक आई भाऊ आले होते बाकी मग गावातले आहेस नगरसेवक आहे ते सगळं काय मागणी आता या सगळ्या संदर्भात आमची मागणी की जसे पण म्हणजे जे तिथं गेलं आहे ते ट्रॅव्हल समजा जी पलटी झालेली आहे त्या पोखरा पोखरा गावाच्या काठमांड त्यामध्ये त्याच्यामध्ये झाली ते त्या दरी दरीमध्ये कोसळली त्या दरीतून समजा जे मृत अवस्थेत आहेत त्यांचा मृतदेह लवकरात लवकर घरी आणावा म्हणजे शासनाला अशी आमची विनंती आहे आणि जे आहे समजा चांगल्या अवस्थेत त्यांच्यावर उपचार उपचार फास्ट झाले पाहिजे असं आमचं म्हणणं आहे किती लोकांवरती उपचार चालू आहेत असं माहिती नाही तस आमच्या घरातले अड्डा होते त्यांच्यापैकी दोन वर उपचार चालू आहे असं माहिती आहे संपर्क झाला नाही कोणाचा इतर लोकांशी कोणाचं नाही मग इतर लोक जे समजा आमच्या गावातील जे प्रतिष्ठित व्यक्ती त्यांचा संपर्क होऊन आहे त्यांच्याशी मग ते तस आम्हाला कळवत आहे सुजित प्रकाश जावडे भाऊ स्वतः तिकडे गेले आणि पण स्वतः जात आहे तिकडे सकाळी चार वाजेपर्यंत इथे पोचून जाते भाऊ भाऊ इथे उभे बसले दोन एक घंटे त्यांनी पण कॉन्टॅक्ट करून त्यांच्या तिथे बोलले नेपाळमध्ये ही सगळी घटना नक्की नेपाळमध्ये कोणत्या जिल्ह्यात झाली कोणत्या ठिकाणी झाली कोणत्या दुण। नदीत अहून पोखराने घाटामध्ये पुढे पोखरावरून निघाले होते ते एक वॉटर फॉल आहे त्याच्या दीड किलोमीटर पुढे झाले सगळ्या लोकांनी खाजगी बसने गेले होते खाजगी ट्रॅव्हल्स गेले होते म्हणजे इथून रेल्वेने जाऊन तिथे ट्रॅव्हल्स ने ट्रा, गेले होते ते त्याचं नाव नाव वगैरे नाही किती महिला किती पुरुष गेले असं काही सांगतेस तसं एवढी आयडिया नाही पण ऐंशी भुसाल तालुकामधून ऐंशी लोक गेलेले आहेत दोन बस दोन बस ओरंगावमधलेच तीस एक जण आहे तळवेलमधले आहे दर्यापूरमधले पण आहे पिंपळगाव गोडेगाव सगळ्या आजूबाजूच्या खेड्यावरचे गेलेले आहेत सोळा तारखेला निघालेले भुसालहून निघालेले दुपारी सोळा तारखेला आतापर्यंत गावातलं कोणी हयात झाला अशी काही अधिकृत माहिती आली नाही तशी अजून काहीच माहिती नाही आली त्यांचा हॉस्पिटलमध्ये उपचार चालू हे सांगतो माध्यमांमध्ये काही लोक गेल्याचं सांगितलं जात आहे तर आता आमच्यापर्यंत नाही आली ती तुमच्यापर्यंत असे प्रशासनाने कोणते माहिती नाही नाव काय तुमचं शुभम सुधाकर जावळ आपल्या परिवारातले सुद्धा या सहलीला गेल्याचं सांगण्यात येतं नक्की काय कधी गेले नक्की तुम्हाला आज काय घटना माहिती आहे सोळा तारखेला गेले होते दुपारी सोळा तारखेला दुपारी गेले आज सकाळी सकाळी साडे अकराच्या दरम्यान त्यांचा ॲक्सिडेंट झाले अजून पूर्ण डिटेल काही आली नाही गावातले किती लोक गेले या सगळ्या गावातले प वीस पंचवीस जणं आहेत आमच्या वाड्यातले आठ जण आहे आणि जे कधी प्रश्न गेले होते सोळा तारखेपासून कोणते कोणत्या गावांना जाणार होते नेपाळ आधी इथे गेले अयोध्या गेले अयोध्ये वगैरे गेली नेपाळकडे तुमच्या परिवारांना या सहलीला कोण गेलेलं आहे मम्मी वडील मोठा भाऊ आहे मोठी आई आहे मोठे आहे दोन अजून काकू आहे परिवारातले आपले एकूण किती सदस्य केले आठ आठ नाही आता या अपघाताचं रुपये झाल्यानंतर काही संपर्क झालाय का नाही अजून त्यांच्याकडनं काही पोलिसांनी माहिती दिली प्रशासनाने माहिती दिली काही नाही तसं नाही शेवटची काय मागणी सरकारकडे लवकरात लवकर मदत करा शेवटचं कधी बोलणार संध्याकाळी काल संध्याकाळी सात वाजता कसं आहे नाही आता रूमवर आले वगैरे सांगितलं अपघाताचं कसं कळलं तुम्हाला पुढे अपघाताला दाजीची आई गेली होती त्यांचा व्हिडिओ कॉल चालू होता त्यांच्यासमोरच अपघात झाला व्हिडिओ कॉल चालू असतानाच अपघात झाला जसा अपघात झाला तसा त्या आई बोलली ॲक्सिडेंट झाला आणि नंतर ॲटोमॅटिक फोन बनून काटून गेला तेव्हा ते कळलं आम्हाला मग आतापर्यंत त्या इतक्या लोकांशी गावातले एकाचही संपर्क झालेला नाही आतापर्यंत मी चालू आहे थोडा संपर्क सगळ्या चालू झालाय संपर्क ते लोक काय संपत सगळ्यांची तब्येत चांगली आहे सांगतात तुमचं नाव काय शुभम जावडे आपल्या परिवारातले सदस्य दिला गेलेले होते अपघात झालेला आहे नक्की या क्षणाला तुमच्यापर्यंत काय माहिती आलेली आहे सोळा तारखेला इथून दुपारी दीड वाजेला बसले गाडीनं ते गो आपले अयोध्याला उतरले अयोध्येला ज्यांना आरती किर्ती तरी केले भरत महाराजजवळ आणि मग तिथून गोरखपूरला निघाले गोरखपूरला ते फिरले तरी ते कोणी महादेवाचं मंदिर तिथे आणि तिथून मग पोखरा आहे तरी ते येणार काढले सकाळी म्हणजे बा आज सकाळी ते तिथे होते ते पोखरावर आज सकाळी माझ्याला आणण्याभाऊची माझा व्हिडिओ कॉलवर बाद झाली गोष्ट झाली तो भाऊ मस्त मजा येऊन राहिले सगळे फिरून आम्ही फिरून राहिले आन आनंदमध्ये सगळे आणि सकाळी ते निघाले आणि पवणे अकरा अकराच्या दरम्यान मध्ये हे असा ऑक्सिडंट झाला तुम्हाला कसं खेळ आम्हाला तुमच्या आता आमच्या दाजीचा कॉल चालू होता तर त्याचा आईचा कॉल चालू होता त्याच्या आईचं एकदम त्याच्या आईने चांगला ॲक्सिडंट झाला आणि त्याचा फोन बंद झाला लगेच लहान्या लहाण्याभाऊने त्या कोविन पाशील ज्या फोनवर फोन लावला तरी दुसऱ्या माणसानं उचलला त्याने सांगला बा की तुम्हाला इन्कास्टिदन हो गेले तुम ताबडतोब इधा राहत बस मग गावापासून आमचा हेच झालं नाही त्याचा फोनच बंद झाला आतापर्यंत प्रशासनाने काही माहिती दिली आहे किंवा ते प्रशासनानं काय चालू आहे कोशिश चालू आहे प्रशिकाण पण आम्हाला फोटो नि फोटो भेटले बा व्हॉट्सअपवर असे आले तिकडनं फोटो मिळाले तिकडे दा आता आता ते संजय भाऊन ते आता निघाले रक्षताईने पण मदत केली रक्षताईन लगेच मिळते तो फोन लावला रक्षताईने पण रक्षताईचा पण खूप मेहरबान आहे किंवा त्यांनी पशा झाले कळवलं तिथे तर मदत येईल तासकळ याच्या हिच्याने मदतीला सुरुवात झाली आपल्या परिवारातील सदस्य त्या सडीला गेलेले आहेत त्यांची परिस्थिती त्यांची परिस्थिती आम्हाला माहिती म्हणजे तरी हे आलं आहे किती लोक आहेत इथून आमच्या परिवारातले आठ जण आहे हा काका आहे माझे काका आहे काकू आहे आई आहे लहान भाऊ आहे माझा अजून आमचे आमचे काके आहे आमचे सुलत काके आहे पुढे आठ सदस्य आहे आमच्या परिवारात तुमचं नाव काय योगेश कडू जावळे आणि आपलं नाव काय शुभम सुधाकर जावळे शुभम शुभम सुधाकर जावडे